नमस्कार, Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी अमित परब आज तुम्हाला बिनशेती प्लॉट दाखवतो आहे. 4 गुंठेचा बिनशेती प्लॉट आणि देवरुख बाजारपेठेमध्ये, देवरुख बाजारपेठेच्या बाजूला असलेली ही जागा आहे. बिनशेती प्लॉट बंगलो पूर्ण असा डेव्हलप केलेला आहे. 2 BHK bungalow या ठिकाणी त्वरित विकणे आहे. तत्पूर्वी हा व्हिडिओ बघण्यापूर्वी जे चॅनलवर नवीन असतील त्या लोकांनी सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणातील जागेंचे अपडेट या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच बघता येऊ शकतात आणि त्या जागा तुम्ही या ठिकाणी पूर्ण विश्वासाने पारदर्शक व्यवहार या ठिकाणी नक्कीच करू शकता. तर मंडळी, या ठिकाणी 2 BHK bungalow बघू शकता तुम्ही, पूर्ण डेव्हलप केलेला आहे. प्लॉटमध्ये पाण्याची विहीर आहे, पूर्ण कंपाऊंड आहे, गेट आहे आणि पार्किंग व्यवस्था अशा केलेल्या आहेत आणि प्लॉटमध्ये आतमध्ये जागासुद्धा चांगली उपलब्ध आहे, मोकळी जागा. हा तुम्ही बघताय किचन आहे, हा बेडरूम आहे. या साईडला बघू शकता तुम्ही टॉयलेट बाथरूम आहे. हा समोर हॉल आहे आणि या साईडला एक दुसरा बेडरूम आहे. म्हणजे totally 2 bed, hall, kitchen असं या प्रॉपर्टीचं स्वरूप आहे. खूप सुंदर बंगलो या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. मंडळी, पूर्ण व्हिडिओ बघा, स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला या प्रॉपर्टीची नक्कीच माहिती या ठिकाणी बघू शकता. हा व्हिडिओ पूर्ण बघू शकता. हा कमोड आहे आणि हा टॉयलेट पूर्ण असा डेव्हलप केलेला आहे. इंडियन टॉयलेट आहे. तसेच या ठिकाणी परत एक बाथरूम आहे. म्हणजे या ठिकाणी 2 बाथरूम, 2 टॉयलेट आणि हॉल, किचन आणि 2 बेडरूम या ठिकाणी उपलब्ध आहेत. आणि आजूबाजूला मराठा समाजाची वस्ती आहे आणि पूर्ण प्रॉपर्टी खूप सुंदर सजवलेली आहे.
या ठिकाणी हा पेंट जो आहे तो थोडासा जुना झालेला आहे, पण या ठिकाणी तुम्हाला हा बंगलो पूर्ण कलर करून दिला जाणार आहे, कारण आता पावसाळ्यात थोडंसं बाहेरच्या साईडून शेवाळ पकडलेलं आहे. आणि ही तुम्ही बघू शकता या साईडला पाण्याची विहीर आहे आणि या साईडला बंगलो बाहेरच्या साईडून बघा लूक कसा आहे, व्यवस्थित लूक आहे आणि जसं पाहिजे तसं डेव्हलपमेंट या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं आहे. या बंगलोचं बांधकाम जे आहे ते जास्त वर्ष नाही आहेत, एक 3 ते 4 वर्ष झालेले असतील या बंगलोला बांधल्यापासून. मालक हे पुणे मुंबई या ठिकाणी राहत असल्यामुळं त्यांना ये जा करणं शक्य नाही आहे, त्याच्यामुळं हा बंगलो ते विकत आहेत. तर मंडळी, देवरुख बाजारपेठेजवळ असलेला तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी येथे असलेली ही प्रॉपर्टी आहे. ज्या कोणी लोकांना असा बंगलो विकत घ्यायचा आहे त्यांनी त्वरित या ठिकाणी माझ्याशी संपर्क करू शकता. तसेच प्रॉपर्टी घेताना सर्व व्यवहार हे वकिलामार्फत केले जातील. टॅरेसवर सुद्धा 2 बेडरूम आहेत, तुम्ही बघू शकता. त्याला अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. म्हणजे टॅरेसवर आपल्याला 2 बेडरूम त्या ठिकाणी बघायला मिळतात आणि ही विहीर जी आहे ती पाण्याची आहे. तर नक्कीच या प्रॉपर्टीला व्हिजिट द्या. या जागेची अधिक माहिती घेण्यासाठी तुम्ही नक्कीच या ठिकाणी माझ्याशी कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज करू शकता. Thank you. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.